36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
फुलंब्री येथे आज OBC महाएल्गार महामोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. फुलंब्री शहरात या एल्गार महामोर्चासाठी मोठ्या प्रमाणात विविध जातींचे बांधव सामील झाले आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं, परंतु ओबीसीला धक्का न लावता द्यावे. आम्ही सुद्धा आरक्षणाच्या संरक्षणासाठी संख्येने मोठे आहोत, अशी ओबीसी समाजातील लोकांनी म्हटलंय. फुलंब्रीमध्ये ओबीसी महाएल्गार मोर्चा काढण्यात आलेला आहे. फुलंब्री येथे मोठ्या संख्येनं ओबीसी समाज एकत्रित जमलाय आणि फुलंब्रीच्या चौकातून हा फुलंब्री तहसील कार्यालयावर हा मोर्चा निघालाय. आरक्षणामध्ये धक्का न लावता त्यांना स्वतंत्र आरक्षण देण्यात यावं, असं ओबीसी समाजाचं म्हणणं आहे.
चा महाएल्गार मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. या मोर्चाची प्रमुख मागणी आहे की मराठा समाजाला आरक्षण देताना स्वतंत्र देण्यात यावं, OBC मधून त्यांना आरक्षण देण्यात येऊ नये. जे बॅकडोर एंट्री कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या माध्यमातून सुरू आहे ती तात्काळ थांबवण्यात यावी. ज्यांचे ओरिजिनल कुणबी प्रमाणपत्र सुरुवातीला आहे, पुरावे आहेत, त्यांना आम्हाला द्यावं, त्यांचा आम्हाला आमचा विरोध नाही आहे. परंतु सध्या जे सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याचा जो प्रकार चालू आहे आणि OBCमध्ये बॅकडोर एंट्री जो घालण्याचा प्रयत्न चालू आहे, आमच्या आरक्षणामध्ये धक्का न लावता त्यांना स्वतंत्र आरक्षण देण्यात यावं. आणि अजून एक महत्त्वाची आमची इशारा आहे जरांगे पाटलांना की आदरणीय OBCंचं जे आराध्य दैवत आहे छगनरावजी भुजबळ साहेब यांच्यावर तुम्ही आरोप, चुकीची भाषा, एकेरी भाषा, शिवीगाळ, धमक्या हे प्रकार तात्काळ थांबावे. आम्ही पण संख्येने कमी नाही, आमची सुद्धा रस्त्यावर उतरायची अजून तरी इच्छा नाही आहे, परंतु तुम्ही आम्हाला प्रवृत्त करू नका. आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब हे एकटे नाही आहेत, त्यांच्या मागे 350 375 जातीतील सर्व समाज या ठिकाणी आदरणीय भुजबळ साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. त्यामुळं समाजामध्ये वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करू नका. सर्वच मराठा समाज काही त्यांच्या पाठीशी आहे असं पण आमचं म्हणणं नाही आहे. राणे साहेबांनी सुद्धा सांगितलं आहे की आम्हाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र मराठा समाजाला नको आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी समीर शहा, औरंगाबाद.